Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Otur येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्पदंश झालेल्या 4 वर्षाच्या मुलीच्या मृत्यूची दखल आरोग्य विभागाने घेतली असून प्राथमिक आरोग्य केंद्र ओतूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल डुमरे यांचं निलंबन करण्यात आलंय. भोईरवाडी पिंपळगाव जोगा येथील अफरोज शेख या 4 वर्षाच्या मुलीला सर्पदंश झाला होता. या मुलीला उपचारासाठी ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणले असता या दवाखान्याचा दरवाजा बंद करून ठेवण्यात आला. दरवाजा उघडण्यासाठी विलंब करण्यात आला. संबंधित डॉक्टर विशाल डुमरे यांनी या मुलीला चेक न करताच दुसऱ्या दवाखान्यात हलवण्याच्या सूचना संबंधित नर्सला फोनद्वारे परस्पर दिलेल्या होत्या. यात या मुलीचा वेळ वाया गेला आणि दुसऱ्या दवाखान्यात नेत असताना अर्ध्या वाटेतच मुलीचा मृत्यू झाला. या प्रकरणी गंभीर दखल घेत संबंधित डॉक्टरला निलंबित करण्यात आलं असून याबाबतचे आदेश जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांनी दिले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपळगाव जोगा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.